नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीवेळी सांगली लोकसभेच्या जागा वाटपावरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये निर्माण झालेली कटुता आज संपली असल्याचं पाहायला मिळालं. सांगलीचे अपक्ष आमदार विशाल पाटील यांनी दिल्लीमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhavthackeray यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान विधानसभा निवडणुकीचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चाही आता सुरू झाली आहे. सांगली लोकसभा लढण्यासाठी विशाल पाटील काँग्रेसकडून इच्छुक होते, मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि विशाल पाटलांनी काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. अटीतटीच्या झालेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीत अपक्ष विशाल पाटील हे विजयी झाले, मात्र त्यानंतरही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसमध्ये सांगलीच्या जागेवरून निर्माण झालेली कटुता कायम होती. आज अखेर विशाल पाटील यांनी विश्वजित कदम यांच्यासह uddhavthackeray यांची दिल्लीत भेट घेतली. या भेटीवेळी चंद्रहार पाटील देखील उपस्थित होते. या भेटीत झालं गेलं ते विसरून जाऊन एकजुटीने कामाला लागा असा कानमंत्र uddhavthackeray यांनी चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांना दिल्याची माहिती मिळत असून सांगलीतील विधानसभेच्या 8 जागांपैकी 3 जागा काँग्रेस पक्ष, 3 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, तर 2 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढणार असल्याची माहिती आता समोर येते आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.